नमस्कार. कोणताही निकाल अंतिम नसतो, यशासाठी परिश्रम व प्रयत्न आवश्यकच आहे. आमदार राजेशदादा पाडवी. राजकीय जीवनात कार्यरत असताना सामाजिक बांधिलकीची जपणूक करणे आपले कर्तव्य आहे. देव, देश आणि धर्माचा जागर करण्यासह कलावंतांचा सन्मान करण्यासाठीच भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, असे प्रतिपादन शहादा तळोदा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी यांनी केले. आमदार राजेशदादा पाडवी व कैलासवासी कलावंतीताई पाडवी फाउंडेशनच्या वतीने आयोजित भजन स्पर्धा पारितोषिक वितरण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी शहादा तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्राध्यापक मकरंद पाटील, भाजपाचे शहादा तळोदा विधानसभा प्रभारी नारायण ठाकरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मयूरभाई दीपक पाटील, माजी उपनगराध्यक्ष अरविंद कुवर, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर चौधरी, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन, दिनेश खंडेलवाल, दामर्द्याचे उपसरपंच डॉक्टर विजय चौधरी, योगेश पाटील, लगन पावरा, छोटू शिंदे, किशोर मराठे, घनश्याम मराठे, मनीष पवार, रमाशंकर माळी, मोहन आवासे, नवनाथ वाघ आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार पाडवी पुढे बोलताना म्हणाले, कोणतीही स्पर्धा व तिचा निकाल हा अंतिम नसतो. यशस्वी होण्यासाठी प्रयत्न व परिश्रम आवश्यकच असतात. भजन स्पर्धेच्या माध्यमातून वारकरी संप्रदायातील भजनी मंडळांना आपल्या कलेचे प्रदर्शन करण्यास संधी उपलब्ध करून देण्याचे काम फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले होते. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेप्रमाणेच कलावंत व भजनी मंडळासाठी शासनाच्या राजर्षी शाहू महाराज भजनी मंडळ अनुदान योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. मतदारसंघातील सर्व घटकांना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणे लोकप्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी मयूरभाई पाटील, दिनेश खंडेलवाल, सौ सुकन्या पाटील, विष्णू जोंधळे, सौ निलिमा पाटील, सुजित कुमार चौधरी, सचिन महाराज आदींनी मनोगत व्यक्त केले. 4 दिवसीय भजन स्पर्धेत शहादा विधानसभा मतदारसंघातील 185 भजनी मंडळांनी सहभाग नोंदवला होता. या भजन स्पर्धेत अभंग व एकतारी भजन या दोन प्रकारात स्पर्धकांनी सहभाग घेतला. स्पर्धेचे परीक्षक म्हणून मधुभाई पाटील, डॉक्टर SS भांडे, कुणाल खेडकर यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नेत्रदीपक कुवर यांनी केले, तर आभार लक्ष्मीकांत वसावे यांनी मानले. कार्यक्रम यशासाठी हेमराज पवार, दीपक जयस्वाल, अनिल ठाकरे, मयूर बाविस्कर, श्रीराम पाटील, विकी ठाकरे, प्रशांत कुलकर्णी, प्रितेश भावसार, सचिन पाटील आदींनी सहकार्य केले. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे: अभंग स्पर्धेत प्रथम संत मीराबाई भजनी मंडळ विद्याविहार, द्वितीय नादब्रह्म भजन मंडळ शहादा, तृतीय श्रीकृष्ण भजन मंडळ ब्राह्मणपुरी. एकतारी भजन स्पर्धेमध्ये प्रथम हरिओम भजन मंडळ शहाणा, द्वितीय सत्यधर्म भजन मंडळ साबलापाणी, तृतीय गुरुकृपा भजन मंडळ राणीपूर. सातपुडा रिपोर्टसाठी नितीन सावळे, शहादा.